संपूर्ण राज्यभरातील कांदा शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील एकही बाजार समिती सुटणार नाही, सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे अपडेट घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ सर्वच बाजार समिती समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला मात्र पूर्ण बघा, कारण एकही बाजार समिती सोडलेली नाही आणि तेही भाव पटापट सांगतो, पूर्ण बघा. मित्रांनो, चंद्रपूर गजवड या ठिकाणी तीनशे सत्तर क्विंटल आवक होऊन कांदा जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, कांदा जास्तीत जास्त तेराशे रुपये. कोल्हापूर येथे अठराशे रुपये. त्यानंतर अकोला सोळाशे रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट सतराशे रुपये. त्यानंतर विटा सतराशे रुपये. त्यानंतर सातारा दोन हजार रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा कांदा सोळाशे दहा रुपये. कराड हलवा जातीचा कांदा सोळाशे रुपये. सोलापूर लाल कांदा एकवीसशे रुपये. धुळे लाल कांदा दहा एक हजार पन्नास रुपये. जळगाव लाल कांदा बाराशे बहात्तर रुपये. नागपूर लाल कांदा सतराशे रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर सांगली फळभाजीपाला लोकल कांदा अठराशे पन्नास रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा बाराशे रुपये. पुणे माशी पुणे मोशी लोकल कांदा सोळाशे रुपये. चाळीसगाव नागदर रोड लोकल कांदा तेराशे रुपये. मंगळवेढा लोकल कांदा सतराशे रुपये. बारामती जळोची नंबर एकचा कांदा सतराशे पन्नास रुपये. शेवगाव नंबर एक जातीचा कांदा सतराशे रुपये. नागपूर पांढरा कांदा सोळाशे रुपये. त्यानंतर अहिल्यानगर उन्हाळी कांदा अठराशे रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा चौदाशे एक रुपये. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा तेराशे ब्याऐंशी रुपये. नाशिक उन्हाळी कांदा सतराशे एक रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा दोन हजार ऐंशी रुपये. लासलगाव मुंगसे उन्हाळी कांदा चौदाशे पंच्याण्णव रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तेराशे एकोणऐंशी रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा सतराशे रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा दोन हजार रुपये. चांदवड उन्हाळी कांदा सतराशे पन्नास रुपये. मनमाड उन्हाळी कांदा चौदाशे नव्याण्णव रुपये. सटाणा उन्हाळी कांदा पंधराशे पंचवीस रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा चौदाशे शहाऐंशी रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा एकवीसशे सोळा रुपये. पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा पंधराशे रुपये. साक्री उन्हाळी कांदा तेराशे पन्नास रुपये.
गंगापूर उन्हाळी कांदा चौदाशे दहा रुपये. त्यानंतर परांडा उन्हाळी कांदा पंधराशे रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा चौदाशे ऐंशी रुपये. त्यानंतर उमराणी उन्हाळी कांदा सोळाशे रुपये. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.